नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर ICDS म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षका सुपरवायझर याचा जो हॉल तिकीट आहे तर ते आलेलं आहे. ऑलरेडी याचं वेळापत्रक आलेलं होतं, तर आपण वेळापत्रक जे आहे तर ते बघितलं होतं. 4 फेब्रुवारीलाच हे वेळापत्रक आलेलं होतं आणि याच्यामध्ये 14 फेब्रुवारीला जे आहे तर ती एक्झाम आपली सुरू होते. मध्ये थोडा गॅप आहे, त्याच्यानंतर ही 22ला होईल, 23ला होईल, 26ला, 27 आणि 2 मार्च. तर हे असे वेळापत्रक असणार आहे. तर या सर्वांसाठी हॉल तिकीट आलेले आणि तुम्हालाही कळून जाईल की तुमचा पेपर कोणत्या दिवशी राहणार आहे. सगळ्यात आधी काय करायचं, या वेबसाईटवर जायचंय. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. कुठं? टेलिग्राम चॅनलला, किंवा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील आपण ही लिंक प्रोव्हाइड करून देऊ तुमच्यासाठी. तेथून डायरेक्टली तुम्ही त्या लिंकवर जायचं, इथं जायचं. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड ज्यांना सापडत नसेल त्यांनी मेलवर जायचं, ईमेल ओपन करायचा, ईमेलवर ICDS किंवा बाकीचे हे जे ईमेल असतील ते चेक करायचे. तिथं तुमचा जो लॉग इन ID आणि पासवर्ड असतो तो आलेला असतो. इथं हा कॅप्चा कोड टाकायचा आणि इथं लॉग इन करायचं. जे विसरूनच गेले असतील तर त्यांनी एक काम करा, येथे जे आहे तर ते फॉरगेट पासवर्डचं ऑप्शन येतं, तिथं पण तुम्ही क्लिक करू शकता. जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तर त्यावेळी तुम्हाला अशा पद्धतीचं ओपन होईल. त्याच्यामध्ये ॲप्लिकंट्स डिटेल्स, अप्लाय पोस्ट आणि हेल्प डेस्क. आपल्याला जायचं याच्यावर, अप्लाय पोस्टवर जायचंय. अप्लाय पोस्टवर गेल्यानंतर बघा इथं तुम्हाला application sequence number, payment successful, पदाचं नाव, सुपरवायझर, ICDS supervisor, आणि इथे ऍक्शनच्या खाली एक बटन आहे, तिथं क्लिक करायचं. ते आपलं महत्वाचं आहे, आपल्या तिथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला पुढे घेऊन जाईल आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा ॲप्लिकंट डिटेल्स, पेमेंट स्लिप आणि ॲडमिट कार्ड. तुम्हाला इथं ॲडमिट कार्डवर क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते इथं हे दिसून जाईल तुमचं ॲडमिट कार्ड. मग इथं तुम्हाला तुमचा ॲड्रेस दिसेल की कोणत्या ठिकाणी तुमची परीक्षा आहे, इथं परीक्षा केंद्र दिसेल आणि परीक्षा कोणत्या दिवशी आहे इथं डेट तुम्हाला दिसेल. इथं फक्त दिसेल, पण तुम्हाला परीक्षेत हे घेऊन जायचं का नाही, परीक्षेत हॉल तिकीट लागेल तर इथं डाउनलोड हॉल तिकीटवर म्हणायचं, हॉल तिकीट डाउनलोड करायचं. हॉल तिकीट तुम्हाला अशा पद्धतीचं दिसेल. इथे तुम्हाला वरती ICDS वगैरेच दिसेल, ICDS एक्झामचं हॉल तिकीट असं नाव दिसेल. पुन्हा इथं तुमचं नाव व्यवस्थित आहे का चेक करायचं, तुमचा पत्ता, इथं तुमचे फोटो वगैरे दिसतील. एक फोटो कोणता दिसेल तुमचा अपलोडचा, जो तुम्ही अपलोड केला असेल, आणि एक फोटो दिसेल तुमचा लाईव्हचा फोटो. ज्यांचा लाईव्हचा फोटो आलेला नसेल त्यांनी काही चिंता घेण्याची गरज नाही, काहींचा लाईव्हचा फोटो कधी कधी येत नाही. तर इथं हा लाईव्ह फोटो असतो जो तुम्ही डायरेक्टली परीक्षेच्या फॉर्म भरत्यावेळी काढला होता, आणि अपलोडचा फोटो म्हणजे जो तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो असतो तो. पुढे इथं रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर आणि इथं पासवर्ड असतो. पासवर्ड वगैरे काही नसतं, ते तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे तर तीच ॲज अ पासवर्ड म्हणून काम करते. पुढे बघा इथं डेट ऑफ बर्थ असते तुमची, जेंडर मेल फिमेल, दिव्यांग आहे का, दिव्यांगाचा प्रकार, लेखणीची आवश्यकता आहे का, परीक्षेचा दिनांक, वेळ, बघा इथं वेळ दिसतो, कधीपासून आणि कधीपर्यंत तुम्ही प्रवेश करू शकतात हे गोष्टी दिसतात. तुम्हाला कॅडर म्हणजे पदाचं नाव दिसेल आणि ही तुम्हाला ऍड्रेस दिसेल, या ऍड्रेसवर तुम्हाला जायचंय. पुढे तुमचं लेफ्ट हँड इम्प्रेशन हे तिथं जाऊन द्यायचंय, डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा ते द्यायचंय. पुढे इथं फोटो चिपकवायचा आहे, जो वरती फोटो होता तो शक्यतो चिपकवा. इथं तुमचा इन्व्हिजिलेटर साईन करेल, इथं तुम्हाला सही करायची आहे, तुम्हाला साईन करायचे. तर अशा पद्धतीने हे तुमचं हॉल तिकीट येणार आहे. हॉल तिकीट अत्यंत व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या, कारण की त्याच्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट्स घेऊन जावे लागतील. आणि परीक्षेला जाताना लक्षात घ्या, हे तर हॉल तिकीट घेऊन जायचं आहे. हॉल तिकीटची कलर प्रिंट लागते, याला कलर प्रिंट लागते, 2 कलर प्रिंट घेऊन जा. पुन्हा तुमचा आधार कार्ड ज्याच्यावर बर्थ डेट पूर्ण आहे ते आधार कार्ड ओरिजिनल घेऊन जायचं आणि त्याचे 2 झेरॉक्स घेऊन जायचे. काय 2 झेरॉक्स घेऊन जायचे. पुन्हा ज्यांच्या नावात बदल आहे अशांनी गॅजेट किंवा विवाह प्रमाणपत्र घेऊन जाणे. या गोष्टी तुम्हाला घेऊन जायची. तिथं कोणतंच घड्याळ चालत नाही, अॅनालॉग ना डिजिटल आणि काहीच घड्याळ चालत नाही, काही पेन बिन पण चालत नाही, ते पेन पण प्रोव्हाइड करतात, कागद पण देतात. तर या 3 गोष्टी प्रामुख्याने तुम्हाला जे आहे तर ते एक्झाम मध्ये घेऊन जायचे, तर ते व्यवस्थित पद्धतीने जा. आणि एक्झामचं संपूर्ण अनालिसिस तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.